तर दुसरीकडे भारतीय संघाच्या स्वागतानिमित्त राजकीय चिमटे देखील पाहायला मिळाले. इंदिरेनं खेचला विश्वचषक असा चिमटा चंद्रकांत पाटील यांनी काढलेला आहे. 1983चा हा फोटो आपण पाहतो आहोत. यामध्ये इंदिरा गांधी यांच्या हातामध्ये विश्वचषक आपल्याला दिसतो आहे. तर ज्यांनी हा विश्वचषक संपादन केला त्यांना मागे ठेवण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे 2024चे विश्वविजेते हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत उभे आहेत आणि त्यानंतर चंद्रकांत पाटील यांनी ही पोस्ट केलेली आहे आणि यावर त्यांनी असं म्हटलेलं आहे की इंदिरेनं विश्वचषक खेचला. चंद्रकांत पाटील यांनी हा चिमटा काढलेला आहे. 1983चा विश्वचषकाचा फोटो त्या विश्वविजेत्यांसमवेत आणि सोबतच 2024चा आत्ताचा विश्वविजेत्यांसोबतचा फोटो यामध्ये लिहिलं गेलं आहे. फर्क साफ है असं या पोस्टमध्ये लिहिलं गेलं आहे. 1983च्या जेव्हा विश्वचषक जिंकलं गेलं होतं त्यावेळेला कपिल देव यांच्या नेतृत्वाखाली हे विश्वचषक जिंकलं होतं आणि ज्यावेळी इंदिरा गांधी पंतप्रधान असताना त्यांची भेट घेतली त्यावेळी विश्वचषक त्यांच्या हातात होता आणि मात्र ज्यांनी विश्वचषक मिळवला ते त्यांच्या मागे उभे होते. मात्र दुसरीकडे ही परिस्थिती दिसून येते की आत्ता 2024ला रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली हा विश्वचषक भारताने पुन्हा आणलेला आहे आणि त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यांना समवेत घेऊन फोटो काढलेला आहे.